अनंत चतुर्थी ना द्यायची की शुभेच्छा. हिंदू धर्म आपला फार ग्रेट आहे. हिंदू धर्माचा, हिंदू देवांचं आपणच आपलं पवित्र राखलं पाहिजे. माझी एक आता अनंत चतुर्थी आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तो आपल्या गावी निघालेला आहे. जसं आपण आपल्या घरातील आपल्या पाहुण्याला, आपल्या घरातील लोकांना जसं गावी पाठवतो, तसं आपण आपल्या गणपती रायाला आनंद लुटत, धाबडदिंगा न करता, जनतेला कुठला न त्रास देता, प्रशासनाला कुठला न त्रास देता, आनंदानं तुम्ही गणपती रायाला त्याच्या गावी सोडा आणि त्याला म्हणा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर घ्या. आत्ता जी आम्हाला संकट आलेले आहेत ती संकट सगळी दूर कर आणि पुढच्या वर्षी सुखी समाधानी आनंदाने ये, आम्ही तुझी वाट बघत आहे. ह्या एवढंच. आणि हिंदू धर्म आपला खरोखर हिंदू धर्माचं पवित्र आणि हिंदू धर्म हे आपणच राखलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी त्याची एकजुटानं विचार करा आणि आनंद लुटा आणि कुठल्याही गोष्टीचा जनतेला त्रास होईल, गणपतीला आपल्या काही होईल, हे जर तुम्ही पवित्र राखा, एवढंच माझं तुम्हाला मनापासून मत आहे. विजय साळोखे सरदार. जे इतर करते म्हणून आपण करू नका. प्रत्येकानं असं जर पथ्य पाळलं, प्रशासन पण काय फरक नाही, प्रशासन व जनता सगळी एकच आहे. सगळ्यांनी मिळून आनंद लुटा. कुठल्याही गोष्टीचा गालबोट लागेल असं वागू नका. एवढंच आमचं तुम्हाला म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळोखे सरदार, कोल्हापूर. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.